नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरगुती स्प्रे बनवणार आहोत. झुरळ जर घरामध्ये झाले असतील तर त्यांना मारण्यासाठी घरगुती आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. घरात पडलेल्या टाकाऊ अशा टॅबलेट्स असतात किंवा औषधाच्या गोळ्या गोळ्या असतात, तर औषध गोळ्यांपासून आपण हे बनवलेला स्प्रे आहे. याचा वापर केल्यामुळे घरामध्ये आपल्या कधीच cockroach होत नाहीत. बनवण्याची सोपी मेथड आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये स्प्रे कसा बनवायचा आणि त्याचा वापर कसा करायचा सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप जास्त गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला स्प्रेचा वापरही कसा करायचा आणि खरंच cockroach जे आहेत ते मरतात का ते पण बघायला मिळेल. तर यामध्ये मी जुन्या घरामध्ये पडलेल्या टॅबलेट्सचे पॅकेट्स होते, त्यामधल्या तीन चार टॅबलेट्स काढून घेतल्यात. चमच्याने त्याची अशी एकावर एक चमचा ठेवून मस्त अशी पावडर तयार होते. त्याऐवजी तुम्ही याला खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून पावडर करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच टॅबलेट टाकून त्याची पावडर तयार करून घेऊ शकता. त्यानंतर तयार झालेली पावडर आपल्याला एक चमचाभर घ्यायची आहे आणि या चमचाभर पावडरचा वापर आपण झुरळांचं स्प्रे बनवण्यासाठी करणार आहोत. cockroach चा स्प्रे जो आहे तो वापरल्यामुळे घरामध्ये प्रत्येक छोटे आणि मोठे सगळे cockroach जे आहेत ते घरातून बाहेर काढण्यासाठी मदत होते आपल्याला, किंवा ते पळून जाण्या अगोदर ते मरतात सुद्धा. कोणताही महागडा स्प्रे विकत आणून त्याचा वापर करण्यापेक्षा तोही स्प्रे आपल्याला आठ पंधरा दिवस जातो आणि नंतर तो लगेच संपतो सुद्धा. त्यापेक्षा तुम्ही घरातल्या घरातच साहित्यामध्ये काही टाकाऊ साहित्यामध्ये हा स्प्रे बनवायचा आहे. अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये चमचाभर मी ही पावडर टाकली आहे, जी टॅबलेटची पावडर होती ती. ही टॅबलेटची पावडर पाण्यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा छान अशी विरघळली जाते, त्यामुळे पाण्यामध्ये टाकून ठेवायची आणि मिश्रण बनवताना सुरुवातीलाच ही पावडर टाकायची. यामध्ये अजून काय काय टाकले ते पुढे दाखवते. इथे बघा स्प्रे वापरलेला आहे आणि त्यानंतर इथे cockroach जे आहेत ना ते अशा प्रकारे छान असे लगेच इफेक्ट होतो त्याच्यावरती आणि बघा इतकं तडफडतोय हा cockroach. तर या पद्धतीने आपण cockroach cockroach साठी हा घरगुती स्प्रे वापरू शकतो, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल. की खरंच हा इफेक्टिव्ह आहे की नाही ते मी तुम्हाला इथे दाखवलं आहे. आता बनवलं कसं हा स्प्रे ते मी तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे. तर इथे बघू शकता, मला हे असं दाखवायचं नव्हतं इन इन डिटेल तुम्हाला, पण काय होतं की खूप जणांना असं वाटतं की नंतर या स्प्रेने खरंच cockroach मरतील का, एवढा सगळा स्प्रे बनवण्याचा अट्टहास करायचा आणि नंतर स्प्रे जर इफेक्टिव्ह नसेल तर त्याचा काहीही फायदा होत नाही. म्हणून तुम्हाला मी अगोदर ही ह्याचा यूज करून दाखवला आणि त्याचा यूज कसा आहे, अगदी साध्या पद्धतीने स्प्रे मारायचा आहे. आणि जर कुठल्या अशा ठिकाणी कोरड्या ठिकाणी म्हणजे बघा जिथे cockroach येत असतील, तुम्हाला माहीत असेल, अडगळीची ठिकाण असेल, कोपरा असेल, कुठेही असेल, बा बघा cockroach कुठं कुठं असतात की घरामध्ये ना जिथे आपण लाईट बंद ठेवतो ना तिथे नंतर किचनमध्ये सर्रास cockroach चा वावर बऱ्याच वेळा असतो. आपण गावाला जातो तेव्हा पण cockroach होतात, अधूनमधून कधी ना कधी cockroach किचनमध्ये होत राहतात. त्यामुळे ना छोटे मोठे cockroach असतील, अगदी होण्या होण्याचा अंदाज असेल तरीसुद्धा तुम्ही हा स्प्रे मारा. एक दोन cockroach दिसले तरीसुद्धा स्प्रे मारून ठेवा, पुन्हा नंतर cockroach दिसणार नाहीत. जेव्हा तुम्हाला वाटेल की या ठिकाणी cockroach येत असतील रात्री, त्यावेळी सु तिथे सुद्धा स्प्रे मारून ठेवायचा. त्या ठिकाणी जरी cockroach येऊन गेले तरीसुद्धा तुम्ही या मिश्रणाचा जो काही लेअर फरशीवरती किंवा कुठल्याही कोपऱ्यामध्ये जमा राहतो तर त्याच्या वासाने सुद्धा cockroach जे आहेत ते मरतात. आपण टॅबलेटची पावडर घेतलेली आहे ती तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. अजून यामध्ये कोणकोणतं साहित्य टाकले या स्प्रेमध्ये ते दाखवते पुढं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळेल की हा स्प्रे बनवला आहे कसा आणि इफेक्टिव्ह तर आहेच, तुम्ही बघितलंच आहे. आता यामध्ये पावडर मध पावडर टाकायची आणि छान अशी पाण्यामध्ये ढवळून घ्यायची, म्हणजे छान मुरली जाते आणि हे पाणी जे आहे ते छान असं इफेक्टिव्ह तयार होतं. त्यानंतर आता यामध्ये काय टाकायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आपल्याला लायझॉल घ्यायचा आहे, एक चमच्यावर लायझॉल याच्यामध्ये टाकायचं आपण. आता मी इथे बनवतीये स्प्रे, तोपर्यंत तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आत्ताच करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून काय होईल की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि याचा फायदाही होईल सगळ्यांनाच. कारण की स्प्रे विकत आणायचं म्हटलं तर शंभर दीडशे रुपये तरी आरामात जातात आणि तोच स्प्रे आपण फक्त ग्लासभर पाण्यामध्ये बनवू शकतो. घरात टॅबलेट सगळ्यांच्याच असतात, अगदी टाकाऊ टॅबलेट घरामध्ये सगळ्यांच्या पडलेल्या असतात आणि लायझॉल पण असतं, त्याच्यामुळे तुम्ही या स्प्रेला बनवण्यासाठी वेगळा खर्च करावा लागत नाही. त्यासोबतच खायचा सोडा मी याच्यामध्ये एक चमच्याभर ॲड करणार आहे. तर इथे लायझॉल जे आहे ना, फरशीचं कोणतंही वापरा, म्हणजे फरशीचं कोणतंही लिक्विड वापरू शकता, लायझॉलच वापरावं असं काही नाही. फरशी क्लीन करण्यासाठी जे काही लिक्विड तुमच्याकडे उपलब्ध असेल ना ते कोणतंही तुम्ही वापरलं तरी पण चालेल. यामध्ये खायचा सोडा एक चमच्याभर टाकायचा आहे आणि हे पाण्याचं मिक्सचर तयार झालेलं एका बाटलीमध्ये भरून ठेवायचे, स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचे. इथे माझ्याकडे कॉलिनचं स्प्रे होतं, बॉटल होती पडलेली, त्यामध्ये मी हे भरलेलं आहे. जर तुमच्याकडे दुसरा दुसरी स्प्रे बॉटल असेल त्यामध्ये तुम्ही याला भरून ठेवू शकता. स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही डायरेक्टली एखाद्या साध्या बॉटललासुद्धा त्याच्या जे झाकण असतं त्याच्याला होल पाडून त्याची स्प्रे बॉटल तयार करू शकता. तर इथे एक ते दीड चमचा आपण वापरलेला आहे खायचा सोडा. खायच्या सोड्यामध्ये खूप जास्त म्हणजे खायचा सोडा आणि टॅबलेट्स ह्या दोन्हीचं मिक्सचर खूप पटकन इफेक्ट करतं झुरळांना मारण्यासाठी. तर मी हे घरच्या घरी बनवलेलं आहे, कारण सध्या घरामध्ये थोडेफार cockroach झालेले आहेत आणि रेडीमेड जे हीट आपल्याला मिळतं cockroach चा सा cockroach ला मारण्यासाठी, तर ते पटकन संपतंसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना ते त्याच्याने मरतात cockroach, नाही असं नाही, पण इतके इफेक्ट म्हणजे इतका पटकन इफेक्ट त्याने सुद्धा होणार नाही, एवढा हा स्प्रे छान झालेला आहे. त्यामुळे हा मी तुम्हाला वापरून पण दाखवलेला आहे कसा वापरायचा ते. आणि या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरातल्या cockroach ला बाहेर घा-, काढण्यासाठी, घालवण्यासाठी घरातून हा स्प्रे एकदा नक्की बनवा. जर आवडला ना तुम्हाला तर तुम्ही वारंवार हा स्प्रे बनवाल, कारण की माझ्याकडून सुद्धा एक दोन वेळेस पैसे वेस्ट गेलेले आहेत. मार्केटमधून कुठलाही स्प्रे आणला तरी इतका इफेक्टिव्ह तुम्हाला मिळणारच नाही, याची मी हजार पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देऊ शकते, कारण की मी याचा वापर करून बघितलेला आहे आणि वापरल्यानंतरच तुमच्यासोबत हा स्प्रे मी शेअर करते. तर इथे अशा प्रकारे स्प्रे तयार झाला, वापरही मी करून दाखवला. व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आणखीन एक महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे पदार्थ जे असतात किंवा भांडी जे असतात त्याच्यावरती कधीही हा स्प्रे मारताना जाऊ द्यायचा नाही, कारण की ना आपल्या पोटामध्ये जर या स्प्रेचं जरासं जरी किंचित जरी गेलं किंवा भांड्यांवरती गेलं तर त्यामधून सुद्धा आपल्याला आजारी पडण्याची शक्यता असते आणि जुलाब वगैरे होऊ शकतात, उलट्या होऊ शकतात. त्यामुळे स्प्रे मारत असताना तो रिकाम्या स्पेसमध्ये मारला जावा किंवा भांडी वगैरे असतील तर ते बाहेर काढून इकडे एका दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करून नंतर तुम्ही पूर्ण घरभर हा स्प्रे मारून घ्या घेऊ शकता. किंवा क्लिनिंगच्या वेळी जेव्हा भांडे तुम्ही काढता तेव्हा तुम्ही कुठल्याही किचनमध्ये, किचन ट्रॉलीजमध्ये तुम्ही या स्प्रेचा वापर करा, पण भांड्यांवर जर जात असेल तर ते पुन्हा एकदा स्वच्छ करणं खूपच गरजेचं आहे. तर याची मात्र काळजी घ्यायची, पदार्थांवरती आणि भांड्यांवरती याला स्प्रेला मारायचं नाही.
व्हिडिओ खूप जास्त इफेक्टिव्ह
म्हणजे स्प्रे जास्त इफेक्टिव्ह आहे आणि व्हिडिओ युजफुलच आहे, नक्की करून बघा हा स्प्रे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.